की एकीकडे आम आम्हाला ना गाईड करणं किंवा रिसर्च सेंटर करणं दबाव आणला जातो की तुम्ही तुमचं काम लवकर करा.
उच्च शिक्षण घेण्याची संधी ही जे इच्छुक आहेत उच्च शिक्षण घेण्यासाठी त्या प्रत्येकाला मिळाली पाहिजे. मात्र यानं काय होतंय की शासनाच्या या चुकीच्या धोरणामुळे अनेक जे विद्यार्थी आहेत ते शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर लोटले जात आहेत.
आम्हाला एकीकडे बंदी केली जाते की तुम्ही तुमचे प्रश्न मांडायचे नाही, म्हणजे आम्हाला सांगायचे नाही, मग आणि तिकडे आम्हाला बंदी केली जाते, मग आम्ही आमचे प्रश्न मांडायचे कोणाकडे?
अडचणी अडचणी म्हणायला तर म्हणजे अडचणी जास्त आणि शिक्षण कमी असं झालंय.
आता सध्या राज्यपालाला एक पत्र पाठवणार आहे, त्यानंतर यू जी सी चेअरमॅनला पत्र पाठवणार आहे आणि विद्यापीठाच्या कुलगुरूंना सुद्धा पत्र पाठवणार आहे.
कुलगुरू सरांकडे गेलो तर ते म्हणालेत की माझ्याकडून तुमचं काही होत नाही, तुम्ही जाऊन तुमच्या डीनला भेटा. तर मी जाऊन डीनला भेटलो, वैशाली मॅडमला, तर त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते म्हणतात तर माझ्या हातात काहीच नाही, तुम्ही कुलगुरूला भेटा.
नमस्कार, लेट्सअपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी गणेश पोकळे. आत्ता उभा आहे हे ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. तर विद्यापीठात विद्यार्थी एम ए करतात, त्याच्यानंतर त्यांचं एम फिल असतं, त्याच्यानंतर पी एच डी असते. तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये त्यांचं असं एवढंच म्हणणं असतं की आपल्या ह्या शैक्षणिक कालावधीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पार पडल्या पाहिजेत. पण अनेकदा असं होतं की एम फिल होऊन दोन दोन वर्षे, तीन तीन वर्षे होतात, त्यांना पी एच डी करता येत नाही. मधला तीन वर्षांचा गॅप असा असतो की ते पी एच डी पूर्ण करू शकतात, पण तीन वर्षाचा गॅप जातो, पुढं पुढचे तीन वर्ष द्यायचे. दुसरी गोष्ट अशी असते की काही लोकांना जे आर एफ हे सगळं पास होऊन गाईड नाहीत अशा नावाखाली त्यांना गाईड मिळत नाही, त्याच्यामध्ये त्यांचे दोन दोन तीन तीन वर्ष जातात. आणि विद्यापीठात दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष शिक्षणासाठी आलेला विद्यार्थी हा दहा दहा वर्ष इथे त्याला ह्या सगळ्या विलंबामुळे राहावं लागतं. त्याचे त्याचे परिणाम त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर आणि शैक्षणिक आयुष्यावर मोठे होतात. तर आज ह्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, त्यांना काय काय वाटतंय आणि ह्या समस्या कशा सॉल्व्ह झाल्या पाहिजेत किंवा ह्या समस्येमुळे आम्हाला काय अडचण आल्या, हे सगळे त्यांच्याशी बोलूयात. तर मला सांगा, तुमची पी एच डी आता सुरू आहे किंवा एम फिल झालं आहे, ह्या समस्या ज्या आहेत समोर जे पुढे घेऊन आलात तुम्ही, तर आत्ता तुमची मूळ अडचण काय?
सध्या आमची अडचण अशी आहे की आम्हाला इत इथं पी एच डीला पाच वर्ष असतात, काही काही विद्यार्थ्यांना एम फिल झाल्यानंतर तीन वर्ष असतात. तर अडचण अशी येते की एकीकडे आम आम्हाला ना गाईड करणं किंवा रिसर्च सेंटर करणं दबाव आणला जातो की तुम्ही तुमचं काम लवकर करा लवकर करा, आणि एकीकडे आमचा फील्डवर्कचा विषय असतो, फील्डवर्कला आम्हाला जायलाच वेळ लागतो, कधी कधी आम्हाला तिकडनं रिस्पॉन्स येत नसतात, काही येत नसतात, आणि इकडे आम्हाला गाईड लोक म्हणजे एकदम असे मागे लागल्यासारखे करतात की तुम्ही तुमचं काम या या कालावधीमध्ये पूर्ण करा, आणि फील्डवर्कचा विषय असल्यामुळे आम्हाला कालावधी तर लागणारच आहे ना. आणि एकीकडे आम्हाला रिसर्च सेंटरला थंब थंब कंपल्सरी केलेलं आहे की तुम्ही थंब करायला गेलंच पाहिजे. आता पावसाचं वातावरण आहे, सर्व आमचा डाटा आम्हाला इथं अवेलेबल असतो, आम्ही इथे येऊन बसणार आहे ना, आणि तिथं आम्हाला दोन वेळेस जायचं किंवा काही काही विद्यार्थ्यांना एक वेळेस आहे, तर मग इथं कुठेतरी विद्यार्थ्यांचा विचार केला गेला पाहिजे. आणि इथं आल्यानंतरही काही काही संदर्भ ग्रंथ आहे ते खूप जुने झालेले आहे, मग ते आम्हाला नवीन अवेलेबल करून दिले पाहिजे. आणि मेन मुद्दा असा आहे की मेन रेफरन्सला पाणी गळते, पेपर वाचायला रीडिंगमध्ये तिथं सुद्धा पाणी गळते, तर या गोष्टीकडे सुद्धा लक्ष गेलं पाहिजे.
इथं म्हणजे ही विद्यापीठाची लायब्ररी आहे, तुम्हाला सगळे पुस्तक इथे मिळतात जे रेफरन्स म्हणून.
हां, ही मेन लायब्ररी आहे, इथं मिळतात.
ओके
आणि काही काही पुस्तकं ही खूप जुने झालेले आहे आणि कधी कधी गेलं तर ती पुस्तकं आम्हाला अवेलेबलच होत नसतात.
ओके
आणि हा असा हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि
मग याच्याविषयी तक्रार करूनही सॉल्व्ह होत नाही.
हां, मग अ, प्र प्रश्न हा येतो की आम्ही अ, आम्हाला एकीकडे बंदी केली जाते की तुम्ही तुमचे प्रश्न मांडायचे नाही, अ, म्हणजे आम्हाला सांगायचे नाही, मग आणि तिकडे आम्हाला बंदी केली जाते. मग आम्ही आमचे प्रश्न मांडायचे कोणाकडे? जर यांना यांचा पदभार यांच्याकडे दिलेला आहे तर मग यांनी आमचे प्रश्न सॉल्व्ह केले पाहिजे ना विद्यार्थ्यांचे.
हम्म.
हा म- सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे कुलगुरू किंवा जे संबंधित अधिकारी त्यांच्याकडे रिस्पॉन्स मिळत नाही.
हो, त्यांनी आमचे हो त्यांनी आमचे प्रश्न सॉल्व्ह केले पाहिजे. आणि एक तर आता पावसाचं वातावरण आहे, इथं विद्यार्थी लांबून येतात, काही काही विद्यार्थी हॉस्टेल, त्यांना हॉस्टेल अवेलेबल नाही आहे, हा एक प्रॉब्लेम आहे. आणि मेन म्हणजे आता इथं रेफरन्सला आल्यानंतर विद्यार्थ्यांना जेवणाची वेळ होते, तर विद्यार्थी जेवायला कुठे बसणार आहे? जेवायलाच इथं म- खूप मोठी अडचण अशी की जेवायलाच बसायला जागा नाही आहे. एकीकडे विद्यार्थी इथं कार कार पार्किंग वगैरे आहे, तर त्या ठिकाणी विद्यार्थी बसतात, त्या ठिकाणी दोन तीन विद्यार्थी बसतात, तर काही विद्यार्थी अ, जिथं पार्किंगची व्यवस्था आहे तिथं जाऊन बसतात. तिथंही बस- म्हणजे खूप मोठे डास वगैरे झालेले आहे. इतकं मोठं अ, इथं अ, पावसामुळे इतकं मोठं झाडं वगैरे वाढलेले आहे की ते सुद्धा त्याकडे सुद्धा लक्ष गेलं पाहिजे, मला असं वाटतं.
म्हणजे एकाच वेळेस यांनी सांगताना अनेक समस्या असतात की त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं असं त्यांचं बोलणं आहे. काय सांगाल, काय आता सध्या मेजर अडचण काय आहे?
मुळामध्ये काय आहे की शासनाचे धोरणं चुकत आहेत. गव्हर्नमेंट शिक्षणावर दिवसेंदिवस खर्च वाढवायचा सोडून ते खर्च कमी करत आहे, ही सगळ्यात मोठी जी आहे अडचण आज झालेली आहे. म्हणजे पी एच डीच्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दोन हजार एकवीसच्या आधी गव्हर्नमेंटनं दिलेली आहे आणि आता गव्हर्नमेंट त्या ठिकाणी म्हणतं की सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी ह्या ज्या संस्था आहेत या संस्थामध्ये आम्ही एक समान धोरण आणणार आहोत आणि फक्त एका संस्थेमधून शंभर, सत्तर किंवा शंभर असं त्यांनी आकडा अजित पवार साहेबांनी विधान भवनामध्ये त्यांनी सांगितले की एक उदाहरण म्हणून आम्ही शंभर विद्यार्थ्यांना फेलोशिप देणार आहोत. मग आता उच्च शिक्षण घेण्याची संधी ही जे इच्छुक आहेत उच्च शिक्षण घेण्यासाठी त्या प्रत्येकाला मिळाली पाहिजे. मात्र यानं काय होतंय की शासनाच्या या चुकीच्या धोरणामुळे अनेक जे विद्यार्थी आहेत ते शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर लोटले जात आहेत आणि उच्च संधीच्या शिक्षणापासून ते त्या ठिकाणी दूर जात आहेत असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. अनेक विद्यार्थ्यांना गाईड भेटत नाही, ती समस्या आहे. अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी P H D research centre जे आहे त्या ठिकाणी सोयीसुविधा नाहीत, म्हणजे तिथं वसतिगृह नाही आहे. तुम्ही फक्त थंब कंपल्सरी करता पी एच डीच्या विद्यार्थ्यांना, मग तिथं सोयीसुविधा देखील असल्या पाहिजे, तिथं रेफरन्स असले पाहिजेत विद्यार्थ्यांना, जे त्याचा विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने तिथे त्याला पुस्तकं उपलब्ध असले पाहिजेत. मात्र ते पुस्तकं त्या ठिकाणी उपलब्ध नसतात विद्यार्थ्यांना. तिथं राहण्याची व्यवस्था त्या विद्यार्थ्याची नसते, तिथं जेवणाची मेस वगैरे ही जे सुविधा आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध नसते. विद्यापीठामध्ये काही सुविधा काही प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, पण रिसर्च सेंटर जे आहेत ते वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये त्यांनी दिलेले आहेत. याच विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत ते कॉलेजेसचे, तर सर्व विद्यार्थ्यांना विद्यापीठामध्ये राहून या ठिकाणी सगळं सर्व रिसर्च सेंटर म्हणजे इथे कनेक्ट करून त्यांनी जर विद्यार्थ्यांना कॅम्पसेसमध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर चांगल्या पद्धतीने रिसर्च होऊ शकतो असं मला वाटतं.
काय सांगशील आत्ताच्या अडचणी काय आहेत आणखी?
पुढे.
अडचणी अडचणी म्हणायला तर म्हणजे अडचणी जास्त आणि शिक्षण कमी असं झालंय. आणि मुळामध्ये शासन म्हणा किंवा विद्यापीठ प्रशासन असेल, याच्यातून साफ साफ दिसतं की शिक्षणापासून तरुण वर्ग म्हणा किंवा विद्यार्थी वर्ग कसा बाजूला जाईल हे एकदम सलगपणे काढण्याचं त्यांचं काम चालू आहे. दुसरी गोष्ट, कुठल्या सुविधा किंवा कुठल्याच काही नसताना रिसर्च सेंटर बाहेरचे दिलेत. आणि दुसरी गोष्ट आम्हाला म्हणताय की तुम्ही तुमचं रिसर्च सेंटर बाहेरचं असल्यामुळे तुम्हाला सगळं बाहेर करावं लागेल. आत्ता सध्या माझं जर बघायला गेलं तर हॉस्टेलला मला आता परमिशन नाही आहे, का तर माझं रिसर्च सेंटर बाहेरचं आहे. पण दुसरी गोष्ट ही आहे की त्या रिसर्च सेंटर दिलं कोणी, या विद्यापीठानं रिसर्च सेंटर बाहेरचं दिलेलं आहे ना.
म्हणजे तुझं बाहेरचं जे रिसर्च सेंटर आहे ते विद्यापीठाच्या अंतर्गत आहे.
हां हां विद्यापीठाच्या अंतर्गत आहेत.
ओके, मग काय अडचण? हां, मग तुला इथंच हां
तर दुसरी गोष्ट ही आहे ना, आम्ही तिथून येणार जाणार कसं? त्यांनी थंब केले तर ठीक आहे, पण मग त्या तिथं रिसर्च सेंटरला आमच्या वसतिगृह नाही किंवा कसली सुविधा नाही, पुस्तकं नाहीत, काही नाहीत. खरं सांगायला गेलं तर विद्यापीठ हे केंद्र आहे आणि इथं येणारा प्रत्येक विद्यार्थी त्यांना आपुलकीनं जपला पाहिजे, पण ते आता सध्या होत नाही. विद्यार्थ्याला त्याच्यापासून कसं दूर केलं जाईल हे सगळं बघितलं जाते. आणि दुसरी गोष्ट, शिक्षण क्षेत्रामध्ये सगळ्यात संशोधनाला सगळ्यात वरचे स्थान दिलं जातं, पण ते कमी कसं करण्यात कमी कसं करता येईल याचा पूर्ण प्रयत्न ह्या विद्यापीठ प्रशासनाने केला आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थी बोलायला गेले किंवा विद्यार्थी त्यांच्या समस्या मांडायला गेले तर ते कुठल्याच कुठल्याच याच्यामध्ये म्हणजे ऐकून घेण्याची तर मानसिकतेत नाहीच आहेत. आणि विद्यार्थ्यांना काय करायला पाहिजे काय नाही याच्यावर त्यांचं काहीच रिॲक्शन नाही.
सर, आम मागण्या अशा आहेत की पी एच डीसाठी प्रवेश मिळालेल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी जे पात्र आहेत आणि त्यांना प्रवेश मिळाला पी एच डीसाठी, त्या सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी, ही आमची मागणी आहे. दुसरं, विद्यापीठाअंतर्गत जे रिसर्च गाईड आहेत त्यांना विद्यापीठाशी ॲफिलेटेड करण्यात यावं, का कारण प्रत्येक ठिकाणी विद्यापीठात रिसर्चसाठी रिसर्चच्या अनुषंगानं सोयीसुविधा आहेत, त्या कॉलेजेसमध्ये उपलब्ध नाही आहेत. एकतर कॉलेजेसमध्ये सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजेत, अन्यथा सर्व गाईडला विद्यापीठाशी ॲफिलेटेड करण्यात आलं पाहिजे आणि विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना पी एच डीचं संशोधन करण्यास ते मिळालं पाहिजे, ते करू शकतील विद्यापीठामध्ये, ती मागणी आहे. सोबतच विद्यार्थ्यांना ज्या गाईड मिळत नाहीत त्यांना गाईड उपलब्ध करून देण्याचं काम हे विद्यापीठाचं आहे. त्यांनी यू जी सीशी पत्रव्यवहार करावा. अनेक ज्यांच्याकडे गाईडशिप होती त्या यू जीचे जे गाय प्राध्यापक आहेत त्यांची गाईडशिप you जी सीनं काढलेली आहे, त्यांना परत गाईडशिप देण्याचा विचार करण्यासाठी विद्यापीठाने पत्र देखील पाठवलेलं आहे, पण त्या पत्राचा पाठपुरवठा करून त्या गाईडला गाईडशिप जर दिली गेली यू जीच्या पुन्हा नव्यानं, तर अजून जास्त विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी त्या ठिकाणी मिळेल. ती मागणी आहे की यू जीचे जे आधी गाईड होते त्यांना पुन्हा गाईडशिप देण्यात यावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ती संधी देण्यात यावी. दुसरं म्हणजे पेटची प्रक्रिया जी आहे, आता एक वर्षापासून ही प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया त्यामध्ये अजून प्रोव्हिजनल लेटर मिळालेलं नाही, तर कोर्स वर्क जे आहे त्याचा काही शेड्यूल आलेलं नाही, ते तात्काळ विद्यार्थ्यांना प्रोव्हिजनल लेटर देण्यात यावे, कोर्स वर्कचं शेड्यूल देण्यात यावं, तसेच लगेच कन्फर्मेशन लेटरसुद्धा त्यांना त्याच्यानंतर देण्यात यावेत, ही आमची त्यामध्ये मागणी आहे. ह्या प्रमुख मागण्या या ठिकाणी आहेत.
तुमची काय मागणी?
आम्हाला हेच की यू जीचे गाईड आम्हाला उपलब्ध करून द्या तुम्ही, कारण की आमचं जे पी जीचे गाईड आहेत ते आपल्या विद्यापीठात, मी ड्रामाचा विद्यार्थी, विद्यापीठात ड्रामाच्या एक मॅडम आहेत वैशाली बोदिले मॅडम, त्यांच्याकडेच फक्त ती जागा रिक्त होते आणि त्याही भरल्या गेल्या, ते जेणेकरून ते पेटचे दोन विद्यार्थी घेतले, बाकीचे आम्ही उर्वरित आठ अठरा विद्यार्थी आहोत ना, तर त्यांना तुम्ही यू जीचे गाईड देऊ शकता, तर ते आम्हाला द्या तुम्ही यू जीचे गाईड.
ओके, तुमची?
सर, ज्या विद्यार्थ्यांची डी आर सी झालेली त्या विद्यार्थ्यांना प्रोविजन आणि कन्फर्मेशन देण्यात यावं. ते दोन हजार चोवीसच्या पेटचे असो किंवा दोन हजार एकोणीस वीस M Phil to P H D असो.
ओके, आणखी कोणाची?
विशेष म्हणजे सध्या हॉस्टेल नव्वद टक्के रिकामे आहेत. त्यांना हॉस्टेल रिकामे ठेवून काय करायचे? इथं येणारा प्रत्येक विद्यार्थ्याची परिस्थिती माहीत आहे का प्रशासनाला? मुलींना तर इतकं म्हणजे गेटवर अडवून धरणं, त्यांच्या रूमला लॉक लावणं, परत आणखीन त्यांना इतकं प्रेशराईज करून बाहेर काढण्याचा प्रयत्न, परत मुली इतक्या अक्षरशः रडत होत्या गेटवर की नाही आम्हाला ॲटलिस्ट एक तरी दिवसाचं परमिशन द्या की आम्ही एक दिवस राहू शकतो वगैरे म्हणून.
नाही, पण याच्या पाठीमागची काय कारण आहेत?
याच्या पाठीमागचे कारण त्यांचं म्हणणं आहे की नाही तुमचं झालंय तर तुम्ही बाहेर पडू शकता, पण मुळामध्ये ते झालेलं नाहीये. संशोधनाच्या मुली आहेत, त्यांचं म्हणणं आहे की तुमचं तीन वर्ष जर कंप्लीट झालेलं असेल पीएचडीचं तर तुम्ही बाहेर पडायला पाहिजे, किंवा तुमचं रिसर्च सेंटर बाहेरचं असेल तर तुम्ही बाहेर पडायला पाहिजे. पण त्यांनी रिसर्च सेंटर कोणी दिलेत हे आमचा तर प्रश्न आहे त्यांना.
हां हां,
आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये तुम्ही हॉस्टेल रिकामे ठेवून करणार काय आहेत हा मुद्दा आहे. तुम्ही आता जरी जाऊन बघितलं ना तर आमचं पूर्ण हॉस्टेल रिकामं केलेलं आहे त्यांनी. काय करायचं त्यांना? ते म्हणताय की नवीन मुलांसाठी, पण नवीन मुलांसाठी as a S F I म्हणून आम्ही गेल्या दहा वर्षापासून मागणी करतोय की आम्हाला एक हजार मुलां मुलींचं वसतिगृह बांधून द्या. त्यांच्याच्याने हे सुद्धा झालेलं नाही आतापर्यंत. आणि ते जे प्रोसेसमध्ये आहेत,
तसं नाही, ते काय होईल कदाचित एखादं हॉस्टेल पडल्यावर दहा वीस विद्यार्थी मेल्यावर तुम्हाला मिळेल, असं ते विद्या धोरण तसंच असतं ते, असं कदाचित.
हा बरोबर आहे, हा मला तरी तेच वाटतंय. मुळामध्ये तर ते विद्यार्थी कसा बाजूला जाईन हे तर पूर्ण पद्धतीने म्हणजे त्यांचे एक सर्क्युलेशन टाईप काढून दिले की तो बाजूलाच गेला पाहिजे, पूर्ण शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाजूला गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट ह्या अशा पद्धतीने म्हणजे टॉर्चर करून करून एकतर त्यांना बाजूला केलं पाहिजे हे सगळं.
तुमची काय मागणी?
हीच मागणी की जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना लवकरात लवकर कन्फ कन्फर्मेशन लेटर द्यावे आणि विद्यार्थ्यांना तुम्ही भ्रमात न टाकता, इकडून तिकडे न फिरवता त्यांचे कामं तुम्ही वेळेत कंप्लीट केले पाहिजे, हीच मागणी.
सर,
अ, सर, माझी मागणी हे आहे की M Phil to P H D integrated कोर्समध्ये ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन प्रलंबित आहेत त्यांचे डी आर सी वगैरे डिपार्टमेंटला झालेली आहे, पण इथं इंटरनल आर आर सी जी असते ती करून घेत नाही आहेत आणि त्यांना प्रोव्हिजनल देत नाही आहेत. तर त्याच्यामुळं माझी हीच मागणी असेल की त्यांना लवकरात लवकर जे बी मुलं रा बाहेर राहिले असतील, बार्टी किंवा सारथी महाज्योतीचे जे असतील ते त्यांना एम फिल झालेलं आहे कंप्लीट आणि पी एच डीसाठी त्यांची डी आर सी वगैरे झालेली आहे, पण इंटरनल आर आर सी आणि झाल्यानंतर प्रोव्हिजनल जे मिळते तर ते मिळालेले नाही, त्यांना ते लवकरात लवकर देण्यात यावे ही मागणी.
तुमची अडचण आत्ताची काय?
अ, सर, माझे आर डी आर सी झालेली, थ्री मेंबर झालेली आणि आर आर सी झालेली. मला वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला प्रोविजनल देण्यात आले. तर मला कन्फर्मेशन दे देण्याची मागणी आहे.
हम्म. पण ते का मिळत नाही? किती विलंब झाला आहे?
आम्हाला बार्टीने दोन वर्षाच्या आतमध्ये कन्फर्मेशन मागितले, जेणेकरून आमची S S J R F to S R F मिळण्याबाबत.
हम्म. पण आता किती विलंब झाला आहे?
आता म्हणजे ते ड्यू डेट दिली ना सर, त्या दोन वर्षाच्या आतमध्ये जर आम्हाला त्यांना कन्फर्मेशन दिलं तरच आमची फेलोशिप ग्राह्य धरली जाईल किंवा पी एच डी ग्राह्य धरली जाईल.
हां, जर तसं नाही झालं तुमचं नुकसान काय मग?
मग विद्यार्थ्याचं सर्वांचं नुकसान होणार आहे. मी एकटा विद्यार्थी नाही, असे भरपूर विद्यार्थी विद्यार्थी आहेत वेगवेगळ्या विषयांचे.
पण मग याला अनुषंगून तुम्ही काय तक्रार केली, कोणाकडे मागणी मांडली,
आम्ही प्रोविशीशी बोललेलो दोन तीन वेळेस, त्यांचा रिप्लाय तसा म्हणजे सकारात्मक नाही आमच्या बाबतीत.
त्यांचं काय रिप्लाय? का पण मग आता ते विद्यापीठाचे लोक आहेत तेच त्याला जबाबदार आहेत किंवा ते ते करू शकतात, त्यांचं सकारात्मक नाही असं.
म्हणजे विषय असा झाला सर, विद्यापीठ गोंधळलं आहे, कारण की एकीकडे M Phil to P H D process सुरू आहे आणि त्याच दरम्यान झालेली दोन हजार चोवीसची पेट, म्हणजे दोन हजार चोवीसच्या पेटच्या विद्यार्थ्यांना एक गाईड लिस्ट दिलं दोन हजार चोवीसचे म्हणून, तर त्या विद्यार्थ्यात तो नियम लागू होतो.
हम्म. हम्म.
आम्ही आहोत दोन हजार एकोणीसचे M Phil to P H D विद्यार्थी, आम्हाला दोन हजार एकवीसचे गाईड चालतात, तर आम्हाला त्यांनी ते अलाउड पण केलेत.
हम्म.
आम माझा गाईड त्या लिस्टमधला आहे, तरीसुद्धा त्यांनी मला प्रोव्हिजनल देऊन कन्फर्मेशन दिलेलं नाही.
ही खरी अडचण आहे असा गोंधळ विद्यापीठाचा. तुमची सांगा काय अडचण?
सर, विद्यापीठामध्ये काही विषय असे आहेत की त्या विषयाला मार्गदर्शकच नाही आहेत, परंतु दोन हजार तेवीसपर्यंत विद्यापीठ प्रशासनानं इंटरडिसिप्लिनरी गाईड म्हणून दिलेले अवेलेबल करून दिलेले आहेत विद्यार्थ्यांना.
हम्म. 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 हम्म.
परंतु आता सध्याच्या या यावर्षी या सत्रामध्ये विद्यापीठ हा विद्यार्थ्यासाठी समर्थ कोणत्याही पद्धतीने नाही आहे.
ओके.
ना इंटरडिसिप्लिनरी गाईड देत आहेत ना त्यांचा विचार करत आहेत.
हम्म.
या अशा अडचणी, माझी अशी अडचण आहे की मी स्वतः दोन हजार चोवीस जूनमध्ये नेट जे आर एफ आहे. अद्याप एक वर्ष पूर्ण झालं तरी मला मार्गदर्शक मिळाले नाही. मी तीन वेळेस प्रोव्हीसीच्या कॅबिनमध्ये जाऊन आलेलो आहे.
मग
तर त्यांना ते मला बोलतात की बाहेरचे विद्यापीठ आहेत. मी म्हणलं सर, मी आपल्या विद्यापीठाचा डिपार्टमेंटचा गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थी आहे आणि याच विद्यापीठातून मी जे आर एफ पात्र आहे. होम युनिव्हर्सिटी नाही तर मग मला दुसरे युनिव्हर्सिटी काय माझा विचार करतील?
ही बघा किती गंभीर गोष्ट आहे. गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थी आहे तो, जे आर एफ आहे आणि एक वर्ष झालं त्याला गाईड नाही. ते मार्गदर्शक जे म्हणतात त्याला गाईड आपण म्हणतो पी एच डीसाठी.
मी
हां, बोला बोला.
आता सध्या राज्यपालाला एक पत्र पाठवणार आहे, त्यानंतर यू जी सी चेअरमॅनला पत्र पाठवणार आहे आणि विद्यापीठाच्या कुलगुरूंना सुद्धा पत्र पाठवणार आहे.
हम्म.
या पत्रावर तुम्ही काय निकष काढतात?
कुलगुरूला भेटू शकता तुम्ही, येतात ते काय भेटत नाहीत?
हा, भेटू शकतो, त्यांना भेटू बी शकतो आणि ते त्यांनी भेट बी देत नाहीत.
भेटत नाहीत.
बाहेरच्या बाहेर तिथून म्हणतात की तुमचे डीनला भेटा.
तुमची समस्या?
मी डिसेंबर दो दोन हजार चोवीसमध्ये पेट पेपर झाला होता. त्यामध्ये मी आणि म्हणजे आमच्या विद्या आमच्या डिपार्टमेंटमधले विद्यार्थी वीस जण असे पास झाले होते पेटमध्ये. आणि त्यानंतर आमची आर आर सी झाली. आर आर सीमध्ये पण आम्ही सगळेच्या सगळे पास झालोत, पण त्यामधले आम्हाला फक्त दोन जणांनाच मार्गदर्शक लाभलेत. बाकीचे जे अठरा जे उर्वरित विद्यार्थी आहेत त्यांना कुणीच मार्गदर्शक नाही आहेत. तर आम्ही ही समस्या घेऊन आम्ही माननीय कुलगुरू सरांकडे गेलोत. तर कुलगुरू सरांकडे जाताच त्यांचे पी ए म्हणाले की तुम्ही प्रकुलगुरू सरांना भेटा. तर आम्ही प्रकुलगुरू सरांकडे गेलो तर ते म्हणालेत की माझ्याकडून तुमचं काही होत नाही, तुम्ही जाऊन तुमच्या डीनला भेटा. तर मी जाऊन डीनला भेटलो वैशाली मॅडमला. तर त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते म्हणतात तर माझ्या हातात काहीच नाही, तुम्ही कुलगुरूला भेटा. म्हणजे परत तेच सर्कल त्यांनी चालू केलं की तुम्ही जाऊन यांना भेटा, त्यांना भेटा. त्यामुळे आम्ही काय केलं, कंटाळून शेवटी राज्यपालांना एक प पत्र लिहिलं, एक यू जी सीला लिहिलं आणि एक एक कुल कुलगुरू आणि एक प्रकुलगुरू यांना पत्र लिहिले, त्यांना दिले. तरी त्या पत्रांवरती त्यांनी कुठल्याच गोष्टी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. कुठल्याच असं म्हणजे आम्हाला योग्य किंवा आम्हाला समाधान वाटेल असं समाधानकारक कुठलंच उत्तर दिलेलं नाही आहे. आणि असे आम्ही अठरा जण आहोत की आम्हाला मार्गदर्शक नाही आहेत.
नाही नाही पण आता हे पत्र पाठवू म्हणले, तुम्ही पत्र पाठवू, ह्या पत्रांना खरंच रिप्लाय येतो काही का? काय नाही,
नाही येत ना, ते तोच तर प्रॉब्लेम झालाय ना की आम्ही पत्र पाठवतोय पण आम्हाला त्याचा रिप्लाय काहीच येत नाहीये. तर मग आम्ही असं विश्वास कोणावरती ठेवायला पाहिजे?
त्यांच्याकडनं पत्राला रिप्लाय येत नाही आणि हे भेटी देत नाहीत.
कोणाकडं? हां, हे भेटी देत नाहीत आणि त्यांच्याकडनं रिप्लाय येत नाही.
ही विद्यापीठाची अवस्था आहे. आत्ता की जर्नलिझमचा विद्यार्थी होता तो आत्ता नाही आपल्या बोलायला, तो दोन हजार बावीसचा काही एकवीसचा विद्यार्थी आहे, त्याच्या पीएच डीला आणखी गाईड नाही त्याला, ज्याला मार्गदर्शक म्हणतो आपण.
अजून एक असं सर,
तर विद्यापीठाची अडचण ही इतकी मेजर असे की या विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातले फार महत्त्वाचे जे वर्ष आहेत तिथं वायाला जातात अक्षरशः. आणखी बोल.
अजून असं आहे की इंटरडिसिप्लिनरीचे जर गाईड दिले त्यांनी म्हणजे भाषा विषयाचे, तरी दुसऱ्या विद्यार्थ्यांचं कल्याणच होईल ना सर. की आम्ही त्यांच्याकडे तो प्रस्ताव घेऊन जातो पण ते म्हणतात की आम्ही यू जी सीला पाठवलं, तुम्ही आम्ही यू जी सीला पत्र पाठवलेत, आता त्यांचे प पत्राचं उत्तर आल्यावर आम्ही तुम्हाला कळवू. मग अशामध्ये आमची एक्सपायरी एक्सपायरी होईल ना आमच्या याची.
हा,
तर मग आम्ही काय करावं त्यासाठी? तर
म्हणजे ह्या विद्यापीठातनं यांचा विलंब जो होतोय तो सगळ्याच गोष्टीने आता युजीसीकडनं जे काही नियम आहेत त्यांचे त्यांच्या नियमात पूर्ण गोष्टी बसतात, तेवढा नियम लागू होतो. जो वर्षभराचा कालावधी असतो, काही तीन वर्षाचा असतो, पण हे त्याचं गांभीर्य बाळगत नाहीत विद्यार्थ्यांप्रती की बाबा दोन वर्षात यांचं ही फेलोशिप संपेल किंवा यांची मर्या जे काय कालावधी तो संपेल, आपण ते गांभीर्याने घेतलं पाहिजे. कुलगुरूकडे गेलं की प्रकुलगुरू, प्रकुलगुरू डी डी डीन, पुन्हा एच ओ डी, तर ह्या सगळ्या गराड्यामध्ये विद्यार्थ्यांची अक्षरशः वर्ष वायाला चाललेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातलं जे काही प्रशासन आहे ते आजही जागं झालेलं नाही, अशा अनेक समस्या आहेत. Ganesh Pokale, LetsUpp Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.